देवी मायन एकला न मैच्या मायन माय एकला
मंडळी नमस्कार.
नमस्कार.
DK खरे ऑफिशियल या यूट्यूब चॅनल सगळ्यांना स्वागत छे. आपला चॅनलना जो उद्देश छे की खानदेशातील रूढी परंपरा या आपण आपला चॅनलला दखाडतस. तर खानदेशमा उजवण्या नावना हा प्रकार छे. आपला गावात पण उजवण्या आज साजरा होणार छत. तर त्या उजवण्या कशा करतस, का करतस, तर याने संपूर्ण माहिती आपला गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री नथा नाना बांबरे या आपले देणार छत.
मंडळी, खानदेशात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतप्रमाणे उजवण्या साजऱ्या करतस आणि या प्रथाले प्रत्येक भागात वेगवेगळ्या नावं शेतस. बागलांना मोसम खोरामा याला उजवण्या म्हणतस. आषाढना महिना लागना का मंडळी, खानदेशातील बाया माहेरले आया माऊलीसले नारळ फोडाले म्हणजेच पूजा अर्चा कराले माहेरले जातीस. हा एक जुनी रूढी परंपरा शे आणि आषाढना महिना मारच उजवण्या साजऱ्या केल्या जातीस.
तर उजवण्या का साजऱ्या करतस ही माहिती आपले नाना त्या आज सांगणार छत.
पूर्वजसनं म्हणणं असे जे शिवारमा देव राहतं, बारा महिना त्या देवसले निवत जात नाही किंवा नारळ फुटत नाही. आणि आखाड महिना हो देवससाठी मोकळा शे आणि त्या उजवणीसनं कारण असे शे ती ह्या निमित्त सर गाव एक जागी येई आणि त्या समजा देवसले निवत देतीत, नारळ फोडतीत. त्याला मंगला उद्देश शे पाणी जो पडत नाही ते उजवण्या निघण्यात ते पाणी पडायला पाहिजे. अशा पूर्वजसनं म्हणणं शे ती परंपरा आज आपण चालत राहील. त्याला आपल्याकडे म्हणतस उजवण्या, बारीक खाल म्हणतस त्याले घाटा. आणि तो पहिले अशा होता ते ते शिवारमाच जावानं आणि शिवारमा जायचं नाही, शिवारमाच त्यानं निवत बोन देवानं, त्या ते मटण घेवानं किंवा कोंबडं मारानं त्या देवसले आणि ते शिवारमाच खायचे आणि धुईचे आणि गावात येवानं.
हम्म हम्म
तो हा ते गावात करतस. पहिले आपला शिवारमा जाय
बोला गाडीवान महाराज की जय.
आम्ही त्या
ही परंपरा फार जुनीशी, भगवान श्रीकृष्णा टाईमपाशीची ही परंपरा.
हम्म बरं बरं.
ज्या वेळेस त्यासनी जंगलमा उजवण्या काढान ठराय तर त्यावेळेस तो त्या डोंगरावर गतात त्या, समजा का, त्या डोंगरले हां त्या डोंगरवर त्यासनी उजवण्या काढ्या.
भगवान श्रीकृष्ण.
मग तिथे त्यासनी असे ठराय भगवंताने तर अधिकारच होता तशा. तो म्हणे या डोंगरने पूजा करू आपण म्हणे, इंद्राने पूजा करा म्हणजे इंद्राने पूजा करत त्या
इंद्र
हम्म, हम्म.
बरं का. त्या कोण करे, त्या कोणाला लोक इंद्राने पूजा करेल. मग ती पूजा बा भगवंताला वाटा का इंद्र आपल्यापेक्षा मोठा नाही शे, आपली पूजा व्हायला पाहिजे दैवस ना डोंगरावर. आ त्या ठिकाणले मग इंद्र त्रास होईना, राग होना, आणि त्या रागना भरात त्यांनी जे पाऊस सोडा, आपण बी जी अपेक्षा करतोस पाऊसनी त्याप्रमाणे त्यासनी बी ती अपेक्षा होती.
हम्म.
खूप पाऊस होना, तो अशा पाऊस होना की बे सुमार नद्या नाला एक भैयात गोकुळ बुडी गे असे त्यासे वाटायला लागत. आणि मग ते पाणी बंद झाले. बंद झाल्यानंतर भगवंतानी कृपा होती ती सगळा सगळा डोंगर खाल घाल घेतात त्यांनी उचलीसाठी त्यावेळेस डोंगर उचला त्याने.
हम्म.
आणि मग त्याजवळ बाहेर काढा तो तो गोकुळा जसे तसे शे म्हणजे तसे तसे शे तो इंद्र शरण होणार. मग त्यावेळेस त्याला त्यावेळेसपासून ही परंपरा चालू शे आणि आज बी चालू शे. आई शिवारे देव शिवारमा जा तर उजवण्या करते, याला उजवण्या म्हणतस. समारंभ शे तो उत्सव शे त्याला उजवण्या म्हणतात. त्या उजवण्या शिवारातच खाल्लं पाहिजे, शिवारातच राहिलं पाहिजे. नानांनी ते सांगणार ते बरोबर शे. तिथूनच जायचं घरी या जाणार म्हणजे काही जरी नैवेद्य देणार त्या देवाच बाहेर बाहेर दे देवाना आणि आपण खाय पीस ते करते यावा.
म्हणजे शिवारमा ज्या ज्या देव शेत त्या सगळा असली
दिवस त्या बारा महिना त्या राहतात ना,
हा त्याला आपण नैवेद्य देतच ना मग, हा
त्यासनी पूजा केली जात.
त्यासनी पूजा केली पण शिवार पूजा अशी.
त्यासनी पूजा केली. आणि आपण इथे काय करतो, आपला आणि म्हसोबाशी म्हसोबाले आपण काहीतरी मारतोच बाबा, आणि मग त्यांना तो भक्षण देतस त्याले.
हम्म, हम्म.
आणि मग आपलं चांगला या इथे, आपले दिवस चांगला येते, पाऊस चांगला येई, सगळं चांगलं येई, पिकं पाणी चांगलं द्या, ह्या दृष्टिकोनातून ते उजवण्या करतात.
हम्म, हम्म.
मंडळी, उजवण्या या आषाढ महिन्या मारच काढल्या जातीस. सर्व गावकरी एकत्र ही सण ठरावतस की कोणता दिवस उजवण्या काढाण्या तो दिवस ठरावतस आणि त्यांना आधी गावात दौंडी दिली जास. दौंडी देणारा आमना पुंडलिक दादा गावभर दौंडी देस. सर्व गावले जागृत केलं जास आणि म्हसोबा महाराजना जी भक्त मंडळी शे आणि सर्व गावकरी एकत्र सण म्हसोबा महाराजनी काठीने मिरवणूक काढतस आणि गावमा जेवढा बी देव शेतस तेवढा असले काठी भेटायला लगी जातस आणि गावातला प्रत्येक देवसले मान दिला जास आणि त्यासनी त्या दिवस विशेष पूजा केली जास. म्हसोबा महाराजनी म्हणजेच गाडीवान महाराजनी जी काठी शेतीले विशेष मान दिला जास आणि गावभर काठीने मिरवणूक काढली जास. आज ना जो गावात एक दिवस ना जो उत्सव शे त्या उत्सवना दोन भाग शेत. उजवण्या हा एक भाग आणि काठीनी म्हसोबा महाराजनी काठीनी मिरवणूक हा दुसरा भाग. खानदेशना प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीनं उजवण्या साजऱ्या केल्या जाते. काही गावात प्रत्यक्ष गावात साजऱ्या करतस घरोघर आणि काही गावात गावना बाहेर म्हणजे शिवारमा साजऱ्या करतस. आपण असे करू की गाडीवान महाराज ज्या भक्त शेत त्यासनाकडून पण थोडी माहिती घेऊ. चला तर मग त्यासनीकडून थोडी माहिती घेऊ.
वर्षातून दोनदा यात्रा भरस, उजवण्या आणि चौदसली यात्रा भरस. उजवणीसनं अशी परंपरा अशी की ते देवाराजवळ हाजरी दिसन आम्ही मारुती मंदिरजवळ जातस. मारुती मंदिरपाशी काठी मालक दिवारा शे, त्या दिवारावर जातस. त्या दिवारावरती पूजा अर्चा करी आणि आम्ही काठी घिसन आम्ही परत मारुती मंदिरजवळ येतस. मारुती मंदिराचा मारुतीनं दर्शन घी आणि आम्ही परत वाडावर गोपाळ शेतस, त्या गोपाळचं दर्शन घेवा करता सर्वजण जातस आणि तटे आज पूजा अर्चा करी आणि आम्ही परत ईसन परत मारुती मंदिरजवळ येतस. मारुती मंदिरजवळ ईसन दर्जामा भेट देतस आणि तटे देवनं दर्शन घी आणि आम्ही नवनाथ दिवारा शे, त्या दिवारावर जातस. ते दर्शन घी, ते दर्शन घेऊन आम्ही परत नदी आपण नदी नालामाला जातो. नालामालाला आणि गाडीवान महाराज मंदिरकडे जातस. मंदिर त्या मंदिरमा जायसन सर्व गाव नारळ वगैरे नैवेद्य दिसन ती ही उजवणीविषयी सांगतावस आणि सर्व गाव एकत्र येई हा कार्यक्रम दरवर्षी परंपरा चालू शे. आई आमना वाडावरील बी परंपरा चालू शे.
खेडा गावमा कोणता बी उत्सव राहो मंडळी, मोठ्या जल्लोषात साजरा केला जास आणि संपूर्ण गाव एकत्र येस त्यानिमित्त जमावस. आजकाल धावपळना जमानामा लोकसले वेळ राहणार नाही, एकत्र येवायला सवड नाही, एकत्र येणं दुरापास्त गोष्ट शे. पण ती या निमित्त साध्य वस आणि गावातला कोणताही महत्त्वपूर्ण निर्णय घेता येतस. उजवण्या म्हणजे एक प्रकारे देवसनी आराधना शे की पाऊस चांगला पडायला पाहिजे, पिकं चांगला यायला पाहिजे, जनता सुखी राहायला पाहिजे. उजवण्यासना दिवस देवसले जो नैवेद्य केला जातो तो नैवेद्य नेमका काय रास हे आपण आता ऐकू.
चपातीसने थोड्या छोट्या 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 नैवेद्य कराना आणि त्या नैवेद्य मग आपण ताट करानं, मग त्या नैवेद्यावर भात ठेवाना, गूळ ठेवाना, वाटणं मेथीन भाजी राहिनी, काही भाजी राहिनी तर ती भाजी ठेवानी आणि मग ते ताट तयार करीसनी मग आईसनी पूजा घेवानी, हाई अंड घेवानं, निंबू घेवाना, ते सगळी पूजा ठेवानी, शेंदूर कालवे घेवाना, तो शेंदूर बी ते ते ठेवाना. मग आईसनी पूजा रास ती पूजा सोडानी, सात नैवेद्य ठेवाना. मग ती पूजापत्री वहिनी का मग तिथे आईसली बी नारळ फोडानं, नारळ फोडीसनी मग सगळ्या जणी जे ते ज्यांच्या याप्रमाणे निघी येतच घर.
काठीनी मिरवणूक शेवट गावातलं ग्रामदैवत म्हसोबा महाराज म्हणजे गाडीवान महाराजना मंदिरकडे येस आणि तिथे देवसनं दर्शन घेतलं जास, नारळ फोडला जातस आणि देवसले आया माऊली असले नैवेद्य ठेवला जातस. सर्व प्रकारने सुख समृद्धी देवसकडे मागितली जास. मंडळी, हाय आमना गावातलं म्हसोबा महाराज म्हणजे गाडीवान महाराजनं सुंदर असे मंदिर शे. आजूबाजूले नैसर्गिक नयनरम्य वातावरण शे. उजवण्यासना दिवस आणि चौदसना दिवस अशा दोन दिवस म्हसोबा महाराजनी एक प्रकारे यात्राच भरस.
उजवणीसना हेतू हो असे असे की आपलं शिवारमध्ये आपण पीक करेल रास, त्या पीकनं संरक्षणसाठी या शिवारात देव बसेल राहतस. या देवसने पूजा अर्चन त्यासले काहीतरी नैवेद्य देवासाठी या उ- उजवण्या साजऱ्या केल्या जाते. आणि दुसरी गोष्ट, पीक हाई निरोगी यावायला पाहिजे, पाऊस पडायला पाहिजे. या देवसले पूजा अर्चा केल्यानंतर आराधना करतस की आपणाकडे सु सुकाळ येऊ दे, पाऊस पाणी पीक पाणी चांगलं येऊ दे, त्यासाठी अहो या उजवण्या पूर्वीपासून अ, साजऱ्या करत असे.
काठी का बरं काढतस?
यासाठी काढतस की त्या देवले देवनी का देवनीच काठी असते म्हसोबानी, ती काठी मी मिरवत मिरवत त्या देवकडे लई जावं आणि तिथे आया साती आसरा राहतेस. साती आसरा जिथे राहीना तिथे म्हसोबा बी रास आणि म्हसोबा आणि आईसले सगळं गाव मिळून नैवेद्य देतस आणि पूजा अर्चा करीन नारळ फोडतस. ही फार जुनी म्हणजे क- कोणच सांगता येणार कधीपासून ही पर- परंपरा चालू असे.
मंडळी, अशा प्रकारे उजवण्या या आमना गावात काढल्या जातेस. तुमनाकडे या प्रथाले काय म्हणतस ते सांगा, किंवा ही प्रथा कशा प्रकारे साजरी केली जाते ते पण कमेंट करीसन सांगा. मंडळी, आणि एक महत्त्वाची गोष्ट की आपल्या चॅनलवर कोणत्याही प्रकारे अंधश्रद्धानं समर्थन हे केलं जात नाही, परंतु आपल्या चॅनलना या व्हिडिओना माध्यमातून गाव ग- खेडाकडे गावगाडाकडे कशा का कोणकोणत्या प्रथा राहतीस, कोणत्या परंपरा चालीरीती राहतीस हे आपण या व्हिडिओना माध्यमातून दखाडाना प्रयत्न करायला. तुमले व्हिडिओ कशा वाटणार हे कमेंट करीसन नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय अहिराणी आणि जय खानदेश.